नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघाच्या नवनियुक्त आमदार मंदा म्हात्रे यांनी आज नवी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर पहिला दौरा केला यावेळी त्यांनी आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेतली यावेळी त्यांनी विविध विषयांवर चर्चा केली रुग्णालय पालिका परिसरातले इतर प्रस्तावित कामं आणि अनेक लोकाभिमुख आणि अने मूलभूत सुविधा यांबाबत सविस्तर चर्चा केली यावेळी मंदा म्हात्रे यांनी आपण तिसऱ्यांदा विधानसभेवर निवडून आलो आहोत अनेक कामं आजही प्रलंबित आहेत ती पूर्ण करणे हे पहिलं माझं काम आहे याबाबत आज आयुक्तांसोबत प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न अनधिकृत झोपडपट्टी फेरीवाल्यांचे प्रश्न यांसह इतर अनेक बाबींवर सकारात्मक चर्चा केली आहे आचारसंहिता संपल्यानं पुढील काही दिवसात प्रलंबित कामं मार्गी लागणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं पाच वर्ष काम करत असते आणि मग केलेल्या कामाचं नियोजन केलेल्या कामाचं तुम्हाला काम सुरू आहे सुरुवात झालेली आहे ज्या काही मागण्या होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत आणि अजून काही करायच्या असतील नवीन ज्या लोकांच्या गटा आलेल्या आहेत काही सूचना त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली निवडणुकीनंतर दो पहिली भेट होती बरीच काम ओळखलेली आहेत त्या कामासाठी अशी भेट होती तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर सुद्धा जर गावटनाचा प्रकल्प कसण्याचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणारा मुख्यमंत्री बसणार पहिलाच आठवड्यामध्ये गावटन विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये दे। त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवून दिला आहे तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करून जनतेसाठी जेवू जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओपिनियन मागू आणि मगच तो जाहीर करू त्याला गावठणला प्रकल्पग्रस्तांना प्राधान्य देण्यात येईल दे। त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांचा पुतळा या, या वेलापूर मतदारसंघात व्हावा अशी माझी इच्छा होती इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती त्याच्यासाठी आज चर्चा केली प्रकल्पग्रस्तांची मुलं असली कायम जमती करायची हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे त्या गावामधली नगरसेवकांच्या काही थोड्या बहुत सूचना होत्या आजी माझी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत रुग्णात केंद्र असतील गार्डन असतील बापीचर पन्नासमध्ये एक एक गार्डन नाही एक एक प्लॉट नाही ते तिथं पोहराने मागणी केली कोणीने मागणी केली या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेचं तर निवडणूक आहे तर सगळं लोकांची कामं झाली पाहिजे फेरीवाल्यांचं जे वाढलेलं आहे वाशी साठपणा जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना रोज ला रोज झाली पाहिजे अगदी पण बांधकामं होत असतील तर ती थांबवली गेली पाहिजे किंवा बांधली असतील ते निष्काळजी केली पाहिजे ज्या कोणी रिझर्व्ह प्लॉट वरती पालिका शुल्कचं काम केलं असेल त्याच्या कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल प्रत्येकानी बांगलादेश झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत तिथे लक्ष द्यायला देल सांगितलेलं आहे तिथे दारूचे जुगाराचे ड्रग्सचे गुटक्याचे ऑफिसचे गांजाचे धंदे चालतात आणि ती एक दाबे आहेत त्याच्यातून चालतात या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी दहा एकर मुकट मागणार आहे मोठमोठ्या गार्डनसाठी मागणार आहे लवकरच शिवगोची दोन चार दिवसात एम आले का भेट घेऊन त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहेत अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात केलेली आहे सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न यांना आंबायचे असतील आपली गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील राधाधिकृत बांधकाम असतील या सगळ्यांवरती येणार अधिवेशनात आवाज उठवणार आहे तोडू नका आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची सनद आहे सगळं आहे तिथे तुम्ही तोडता भूखंड असतील शाळेचे भूखंड असतील त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर घरात बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरिटीनी मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्प असताना आम्ही हा दिलासा देणार मतदारसंघात काही बॅनर लागलेले आहेत महाविकास आघाडीच्या म्हणजे विरोधकांच्या समर्थकांनी बॅनर लावलेले आहेत तांत्रिकदृष्ट्या विजय आमचा तर त्यांना काय उत्तर द्यावं असं आहे की मी स्वतः विजय होऊन सुद्धा अजून एकही बॅनर लावला नाही महापालिकेची परवानगी घेऊन बॅनर लावावे आता हे महानगरपालिकेचे कुठलीही परवानगी न घेता आमचाच विजय आम्हीच विजयी झालो आपले हऊस नाही तर ताकाने भागून घेते तर मी त्यांना काय बोलू मी काही बोलत नाही मी रॅलीही नाही काढली का बॅनरही नाही लावले मी दोन्ही वेळा निवडून आले कधीच रॅली काढली नाही कारण मी कोणाला पाडण्यासाठी उभी नव्हती मी लोकांची कामं करण्यासाठी उभी होती मी दोन्ही वेळा निवडून आल्यावर कधीच रॅली नाही आपण विचारा बघा आजही मी रॅली नाही काढली आणि मी बॅनरही नाही लावले लोकांनी एकदा निवडून दिलं आहे संधी आहे आजपासून मी कामालाही लागले कारण बॅनर लावणं आणि आपले आपणच वावा करणं हे लोकांना आवडत नसतं आणि शहर विद्रुप करणं तर बिलकुलच लोकांना आवडत नसतं इलेक्शनमध्ये सगळ्यांचे बॅनर होते फक्त माझे बॅनर नव्हते हे आपण नोंद केलंच असेल तर पालिकेची परवानगी घेऊन प्रत्येकाने बॅनर लावावे कुठलेही लावे विजयी झालं असेही लावे